फडणवीसांना कोणत्याही परिस्थितीमध्ये तुमच्या जमिनी जाऊ द्या, तुम्ही उद्ध्वस्त व्हा, तुमची पोरं रस्त्यावर येऊ द्या, आम्हाला त्याचं काही देणं घेणं नाही. मला या राज्यामधला कॉन्ट्रॅक्टर जगवायचा आहे, ठेकेदार जगवायचा आहे. शहाऐंशी हजार कोटीचं बजेट आहे आणि शहाऐंशी हजार कोटीपैकी राजू शेट्टींनी आरोप केलेला आहे पन्नास हजार कोटीचा घपला केवळ देवेंद्र फडणवीस आणि त्यांचं मंत्रिमंडळ करणार आहे. म्हणजे पैसे खाण्यासाठी, ठेकेदार जगवण्यासाठी जर तुम्ही आम्हाला उद्ध्वस्त करत असाल, आम्हाला भूमिहीन करत असाल तर आम्ही चालू देणार नाही. ही भूमिका गेली वर्षभर आपण घेतलेली आहे. त्याच भूमिकेचा हा भाग आहे म्हणून आज आपण या ठिकाणी रस्ता रोको केलेला आहे. राज्यामध्ये रस्ता रोको सुरू आहे, अधिवेशन सुरू आहे. त्या अधिवेशनामध्ये सतेज पाटील, विश्वजित कदम ही आपली भूमिका मांडणार आहेत. त्यामुळे अधिवेशन चालू असताना हा प्रश्न ऐरणीवर यावा म्हणून आपण या रस्ता रोकोमध्ये रस्ता रोकोचं आयोजन केलेलं आहे. आणि भावानो, आपल्या केवळ जमिनीत जाणार नाहीत तर आता कर्नाळ पासून कागलपर्यंत या या रस्त्यावरती आठ ठिकाणी पूल होणार आहेत आणि त्या पुलाला अवाढव्य असा भराव घातला जाणार आहे. आता सध्या अस्तित्वात असलेल्या पुलामुळे सांगली पाण्याखाली जाते, कोल्हापूर पाण्याखाली जाते, अंकली पाण्याखाली येते, सांगलीवाडी पाण्याखाली येते, पदमाळ पाण्याखाली येते, कर्नाळ पाण्याखाली येते. हे सगळे पूल झाले तर बुधगाव सुद्धा पाण्यामध्ये, सांगली पाण्याखाली जाणारच आहे, पण बुधगाव पर्यंत पाण्याचा फुगवटा होणार आहे. आणि मग बुधगाव पर्यंत पाण्याचा फुगवटा म्हणजे महापुराचं एका बाजूला संकट आहे, दुसऱ्या बाजूला आपल्या कवडीमोल किमतीने जमिनी घेतल्या लाटल्या जात आहेत. त्यामुळे सांगली आणि परिसरातल्या सगळ्या नागरिकांना, म्हणजे अनेक जणांना असं वाटतंय, आता अंकलीतल्या सुद्धा काही शेतकऱ्यांना वाटत असेल आमची काही जमीन जात नाही, आम्ही आंदोलनात कशाला यायचं. अंकलीकर शेतकरी भावानो, तुमची जमीन जात नसली, आज प्रत्यक्ष ती संपादित केली जाणार नसली तरी भविष्यात या ठिकाणी आता रत्नागिरी नागपूरचाही या ठिकाणी पूल होणार आहे, शक्तीपीठचा पूल सांगलीवाडीला होणार आहे. साधारणतः वीस ते चाळीस फुटाचा सगळीकडे भराव घातला जाणार आहे. आणि मग अशा परिस्थितीमध्ये सगळी शहरं पाण्याखाली येणार आहेत, जमीन उद्ध्वस्त होणार आहे. आणि मग अशा या ठिकाणी खासदार विशाल पाटील यांचं आगमन झालेलं आहे. आपण त्यांचं.